आमदार पवार यांच्या पुढाकाराने सव्वा कोटींची मदत गरजूंपर्यंत. आमदार अभिमन्यू पवार यांच्या संकल्पनेतून क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय भुतडा फाउंडेशन यांच्या माध्यमातून अतिवृष्टी व पुरामुळे औसा तालुक्यातील व कासारशिरसी मंडळातील मनुष्यहानी, पशुधनहानी व गृहहानी झालेल्या नुकसानग्रस्त कुटुंबियांना एक हात मदतीचा या उपक्रमाद्वारे अंदाजे सव्वा कोटी रुपयांची थेट मदत बाराशे गरजू कुटुंबांना पंधरा ऑक्टोबर रोजी विजय मंगल कार्यालय, औसा येथे वाटप करण्यात आली. या मदत वाटप कार्यक्रमाचे औसा येथे उत्साहात आयोजन करण्यात आले. गरजू कुटुंबांना धनादेश आणि आवश्यक अन्नधान्याच्या पॅकेट्सच्या स्वरूपात ही मदत देण्यात आली. या महत्त्वपूर्ण उपक्रमाचे वाटप सोहळा हभप गहिनीनाथ महाराज औसेकर आणि कृषीरत्न बी बी ठोंबरे यांच्या शुभहस्ते पार पडला. आमदार अभिमन्यू पवार यांनी समाजातील वंचित घटकांना आधार देण्यासाठी घेतलेला हा पुढाकार अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. फाउंडेशनच्या माध्यमातून मिळालेल्या या मदतीमुळे सुमारे बाराशे कुटुंबांना मोठा दिलासा मिळाला असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
त्या बैलाच्या ठिकाणी दुसरे बैल त्यांना घेता यावेत म्हणून हे मदत चौसष्ट हजाराची या ठिकाणी दोन बैलाची मदत.
शिवाजी शिवाजी श्रीमंत
यानंतर श्री शिवाजी हे श्री शिवाजी श्रीमंत माने वीज पडून त्यांची म्हैस दगावली म्हणून त्यांना सदोतीस हजार पाचशे रुपयाचा या ठिकाणी धनादेश देण्यात येतोय. दयानंद रामराव साळुंके, दयानंद रामराव आणि म्हणून अतिवृष्टीत अपघात झाल्या कारणाने यांना दोन लाखाचा हा धनादेश या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द केला जातो. यानंतर भाट माधव हा यानंतर श्रीमती किरण राजकुमार अडसुळे नागरसोगा.
यांच्या घरचं मनुष्यहानी झाली आणि त्यामुळं यांना सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि बुधडा अभय बुधडा फाउंडेशनच्या माध्यमातून.
असे उपक्रम महाराष्ट्राच्या आमदारांनी राबवावेत का, याबाबत काय सांगाल?
एक हात मदतीचा हा क्रम <clears throat> खरं तर आधार देण्याचा हा कार्यक्रम आहे. माझ्या मतदारसंघातील जे शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली, ज्यांचे पशुहानी झाली, ज्यांची जीवितहानी झाली, त्या सगळ्यांना क्रिएटिव्ह फाउंडेशन आणि अभय बुधडा यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा देतोय. जीवितहानी झाली असेल चार लाख चार लाख आपण देतोय. पशुहानी झाली असेल तर गाईला गाय सदतीस पाचशे देतोय आपण. म्हशीला म्हैस घ्यायला सदतीस पाचशे देतोय. वासरू गेला असेल तर वीस हजार रुपये देतोय. घर पाण्यामध्ये असेल तर त्याला दहा हजार रुपये देतोय. घर पडझड झाली असेल तर चार हजार रुपये. जे काही शासकीय नियम आहे त्या नियमानुसार आपण संपूर्ण तुम्ही बघता साधारण साधारण बाराशे पंच्याहत्तर कुटुंबियांना आपण मदत करतोय. पण आता बाजार सर्कल हे वाढल्यामुळे आणखीन काही त्याचा भाव वाढेल, कारण त्याची इच्छा होती की साहेब तालुका आमचा आहे, जरी मतदारसंघ नसेल तर तालुका म्हणून तुम्ही घ्यावा अशी अनेक गावांनी विनंती केली, अधिकाऱ्यांनी विनंती केल्यामुळं मी तो त्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे आता त्यांचीही त्यांनाही आपण बोलवलं आज कार्यक्रमाला. आणि आज मला बीबी ठोंबरे साहेबांच्या आणि बेंडर महाराज औशेकरांचे मी आभार मानतो की त्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला, त्यांच्या हस्ते चेक वाटप झालं. मला खात्री आहे की जो शेतकऱ्यांची म्हैस गेली त्यांनी म्हैस घेतील, कारण तितके पैसे त्यांच्याकडे आता आलेले आहेत. सरकारचे सदतीस पाचशे आणि आमचे सदतीस पाचशे. गाय गेली तर गाय घेतील, तर शेळी गेली तर शेळी घेतील, अशा पद्धतीने ते घेतील मला अशी अपेक्षा आहे. आणि सर्वजणच लाभार्थी या ठिकाणी आले, सर्वजण या ठिकाणी आपण चेक केलेले आहे.
औसाप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील इतर आमदारांनी सुद्धा अशी मदत करावी.
नाही, मी छोटा मी छोटा कार्यकर्ता आहे, मी सामाजिक सेवेत काम करतो. मी राजकारण दहा टक्के पण नव्वद टक्के समाजकारण करतो. त्याच्यामुळे मी बाकीच्या लोकांना काय सांगू इच्छित नाही. मी माझ्यापुरतं मी मी माझ्यापुरतं बोलू शकतो.